निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
इलेक्ट्रिक दुचाकीच्या व्यवसायात भागीदारी असलेल्या एका व्यक्तीची 30 लाखांची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी हरियाणा येथील एका व्यक्तीवर फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार 27 जानेवारी 2022 ते 29 जून 2022 या कालावधीत शिवाजीनगर कोर्ट परिसरात घडलाय. याबाबत अभिरथ शिंदे यांनी शुक्रवारी दिनांक 28 जून रोजी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून राहुल गोन्साल्विस याच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा इलेक्ट्रिक दुचाकीचा व्यवसाय ठाण्यासह पुण्यातील शिवाजीनगर येथील शाखेत ते भागीदार आहेत. फिर्यादी यांनी आरोपीसोबत 30 लाख रुपयांचा करार केला. करार केल्यानंतर आरोपीने फिर्यादी यांच्याकडून 30 लाख रुपये घेतले. पैसे घेतल्यानंतर राहुल गोन्साल्विस यानं कराराप्रमाणे वचनचिठ्ठी करून दिली नाही. याबाबत फिर्यादी यांनी गोन्साल्विस याच्याकडे वारंवार विचारणा केली, मात्र त्यानं वचनचिठ्ठी करून दिली नाही. त्यामुळे शिंदे यांनी दिलेले पैसे परत मागितले असता त्याने उडवाउडवीची उत्तरे देऊन अभिरथ शिंदे यांची 30 लाख रुपयांची आर्थिक फसवणूक केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक डाबेराव करीत आहेत.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.